महाराष्ट्रातील व्यावसायिकांना आंतरराष्ट्रीय बाजाराशी जोडणारा MahaBiz दोन हजार सव्वीस एकतीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान नववी आवृत्ती. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Maharashtra आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठांना जोडणारे अग्रगण्य बिझनेस नेटवर्किंग व्यासपीठ G M B F global दुबईतर्फे MahaBiz दोन हजार सव्वीस या प्रमुख आंतरराष्ट्रीय व्यावसायिक परिषद व प्रदर्शनाची घोषणा शुक्रवारी पुण्यातील पत्रकार परिषदेत डॉक्टर जितेंद्र जोशी व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. या उपक्रमाला Global India Business Forum G I B F या भारतातील वेगाने वाढणारे आंतरराष्ट्रीय बिझनेस चेंबर यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. या निमित्ताने महाराष्ट्रभर विशेष रोड शो आयोजित केला जाणार आहे. यात MahaBiz दोन हजार सव्वीसच्या नवव्या आवृत्तीची माहिती, पूर्वसंवाद सत्रे आणि बिझनेस मॅच मेकिंगच्या माध्यमातून स्थानिक उद्योजकांना सहभागी करून घेतले जाईल. MahaBiz दोन हजार सव्वीस हा कार्यक्रम दुबई येथे एकतीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत कॉन्टॅक्ट्स टू कॉन्टॅक्ट्स या संकल्पनेवर आधारित होणार आहे. या उपक्रमाचा उद्देश महाराष्ट्र, मध्य पूर्व आणि आफ्रिका या प्रदेशांतील व्यापार, गुंतवणूक आणि सहकार्य वाढविणे हा आहे. G M B F global हे गेल्या दशकभरापासून कार्यरत असलेले स्वयंसेवी व्यासपीठ असून दर महिन्याला शेकडो व्यावसायिक संपर्क आणि नवीन संधी निर्माण करते. जी I B F हे एकशे पन्नासहून अधिक देशातील दूतावास आणि वाणिज्य दूतावासांशी जोडलेले असून विविध क्षेत्रातील सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना एस एम ई एस जागतिक संधी उपलब्ध करून देत आहे. MahaBiz दोन हजार सव्वीसमध्ये पंधरापेक्षा अधिक देशातील आठशेहून अधिक उद्योजक सहभागी होण्याची अपेक्षा असून हा उपक्रम जागतिक स्तरावरील भागीदारी, निर्यात आणि गुंतवणुकीसाठी प्रभावी व्यासपीठ ठरेल, असा विश्वास देखील डॉक्टर जितेंद्र जोशी यांनी व्यक्त केला.